यवतमाळ जिल्ह्यात 2023च्या तुलनेत 2024 मध्ये गुन्हेगारीत घट झाल्याची दिसून येते, तर डिटेक्शनमध्ये वाढ झाली आहे. यवतमाळ जिल्हा पोलिसांनी 2024 मध्ये अनेक गुन्हेगारांचा शोध घेतलाय. जिल्ह्यात 2024च्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत खून, दरोडा, चोरी, जबरी चोरी, दंगा आदींमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. तर त्या गुन्ह्यावर BNS 126, 129, 163 अंतर्गत प्रतिबंधक कारवाई केली गेली. ज्या व्यक्तींवर 2 पेक्षा जास्त गुन्हे करणाऱ्या सक्रिय गुन्हेगारांची हिस्ट्री शीट तयार करून प्रभावी प्रतिबंधक कारवाई केली जाते. शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या आरोपींना वारंवार पोलीस स्टेशन या ठिकाणी आणून तपासणी केली जाते. तसेच शरीराविरुद्ध दाखल होणाऱ्या NC मध्ये प्रभावी अशी प्रतिबंधक कारवाई केली आहे. तसेच अवैध शस्त्र बाळगणारे, अवैध दारू विक्रेते यांच्या विरुद्ध प्रतिबंधक कारवाई केली जाते. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी शरीराविरुद्धचे आणि मालमत्तेविरुद्धचे सराईत गुन्हे करणाऱ्या 55 गुन्हेगारांना पोलीस मुख्यालय या ठिकाणी बोलावून त्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड अद्ययावत करण्यात आले. या गुन्हेगारांना गुन्हे करण्यापासून परावृत्त करण्यासाठी पोलीस मार्गदर्शन केले. तसेच यापुढे गुन्हे कराल तर मोक्का, MPDA, तडीपारी सारख्या अत्यंत कडक कारवाई करण्यात येतील असे सांगितले आहे.
पुढे पण दर महिन्याला 2-3 2-3 पूर्ण ऑल आउट ऑपरेशन सारखे, म्हणजे सगळं पोलीस बाहेर जाऊन ते रात्री बरं गुन्हेगाराला चेकिंग करायचे असेल, जो घरफोडी करण्यावाला त्यांना पण थोडं थांबवण्यासाठी आपला हे कामगिरी असणार आहे. आणि मला पण काही तुमच्या पत्रकार बांधवाकडून हे आलं होतं सर, आपला चार्ली पेट्रोलिंग होतं ते पण आपण वाढवलेले आता. मला माहिती नाही, तुम्ही फीडबॅक दिला पाहिजे, पण मला भरपूर लोकांना सांगितलं की सर पेट्रोलिंग चांगला झालेलं आहे, वाढले म्हणून. आणि आपण जो कम्युनिटी पोलिसिंग म्हणून सांगतात त्याच्यामध्ये आपण ऑपरेशन प्रस्थान म्हणून चालू केला होता, त्याचा पण रिझल्ट खूप चांगला मिळालेला आहे. आता पण आपण एक बॅच तिकडे रालेगावला पाठवला होता. ते मुले जो तुमच्यासारखे म्हणजे सगळ्यांच्यासोबत चर्चा केले, ते खूप खूप ऑपरेशन प्रस्थानमधून ते पण खूप ॲक्टिव्ह, खूप इंटरेस्टेड होता, ते खूप इच्छुक होता.
ऑपरेशन प्रस्थान.
ते थोडं मी पण मोटिवेशन करून पाठवले. आता आपण तसा जो म्हणजे मराठीमध्ये काय म्हणतात मला माहिती नाही, तेलुगूमध्ये एक स्टेटमेंट आहे, म्हणजे आजचा जो बाला आहे उद्याचा जे सिटीजन आहे, नागरिक आहे, म्हणजे आपण उद्याच्या बद्दल बघितलं असेल आजचा जो स्टुडंट्स आहे, बाला आहे, त्यांना पकडलं पाहिजे.
नागरिक.
म्हणजे त्यांना मार्गदर्शन ते कशा आहे त्याच्यामधून काही शाळाला सिलेक्शन करणार आहे आपण. 10-15 जो रेसिडेन्शियल शाळा, मोस्टली जिल्हा परिषद शाळा नाहीतरी आश्रम शाळा, अशा शाळाला सिलेक्शन करून दर आठवड्याला 2 or 3 वेळेला आपला पोलीस अंमलदार ते शाळेला जाणार आहे. ते प्रोग्राम फिक्स्ड आहे की 8वी आणि 9वीसाठी आहे. ते जाऊन त्यांना म्हणजे ड्रिल शिकवतात, काही स्पोर्ट्सचं पण शिकवतात, डिसिप्लिन शिकवतात. तसं आपला ते शाळेच्या सोबत ते चालू होणार आहे. आपला जो ITDA PO आहे सुहास म्हणून तिकडे आपला पांढरकुला बस, त्यांच्यासोबत पण बोलणं झालं, कलेक्टर साहेबांचं पण बोलणं झालं. तो म्हणजे शाळामध्ये आहे.
दुसरा आहे आपला, मी सगळ्या शाळेला पण जो जो पोलीस स्टेशन आहे नॉर्मली मार्गदर्शन करण्यासाठी दर एक म्हणजे शाळा दत्तक योजना म्हणून आपण चालू केलेली आहे. त्यांचे पण व्हिजिटेशन चालू आहे. त्यामुळे पण महिलांच्या पण गुन्हे पण कमी झाले, त्यांना पण थोडा जो जो शाळेला आहे, जो मुली असेल नाहीतर टीचर्स असेल, महिला असेल, त्यांना पण एक मदत मिळालेली आहे. कोणीतरी अरे आपल्याला कंप्लेंट करायची असेल, कोणाला करायची आहे बा, ते त्यांना माहिती नाही आहे ना स्टुडंटला. आता आपण दत्तक योजनामुळे आपला भरपूर म्हणजे आपला कॉन्स्टेबल असेल, अधिकारी असेल, त्यांच्या पण शाळा और कॉलेजला येणं जाणं चालू आहे. ते एक चांगलं आहे, ते चालू केले. म्हणजे तिसरं आहे, आता आपण जो बाल गुन्हेगार होता त्यांच्या माझ्या आढावा चालू आहे. म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये जेवढे पण बाल गुन्हेगार होता ते आता काय करतात, त्यांचं सध्या सिच्युएशन काय आहे, ते पण मी आढावा घेणार आहे. त्यांना पण बोलवून बसून त्यांना मार्गदर्शन, म्हणजे त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांना बोलून आपण मार्गदर्शन करणार आहे की यांच्या सध्याचं सिच्युएशन काय आहे, ते काय करतात, ते म्हणजे परत ते गुन्हेला गेले, गुन्ह्याच्या साईड गेले का नाहीतर त्यांच्या काहीतरी अभ्यास चालू आहे, काहीतरी नोकरी चालू आहे, ते पण आपण बघणार आहे. का की जो 16-17 वर्षाचा मुला आहे ते 18 वर्ष झाल्यानंतर पण ते गुन्हेगार नाही झालं पाहिजे. कुठेतरी कधी कधी चुकीच्या पद्धतीने होतात, काहीतरी चुकीच्या मार्गातून घेऊन गेले, तसं झालेलं असेल, त्यांना पण मार्गदर्शन त्यावेळेला तुम्हाला पण मी बोलवतो. अशा आपला कामगिरी चालू आहे. That is my from my end.
प्रतिनिधी कलीम खान, NTV news Marathi, Yavatmal.